नमस्कार, आज मी फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून अगदी मस्त आणि खूप टेस्टी कुरकुरीत डोसा बनवून दाखवणार आहे, तो पण लोखंडाच्या तव्यावर. इतका सोपा की तुम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात झटपट पाच मिनिटात बनवून नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यानंतर मोठ्या आकारात कापलेला एक लहान कच्चा बटाटा, सोबतच लहान टमाटर आणि थोडे ओल्या नारळाचे तुकडे व तुम्हाला नाश्त्यामध्ये तिखटपणा किती हवा त्यानुसार हिरवी मिरची आणि मी थोडंसंच टमाटर घेतलंय म्हणून अर्धा लिंबाचा रस. तुम्ही टमाटर जास्त घेतला तर लिंबाचा रस स्किप केला तरीही चालेल. तसेच तीन चमचे बारीक किंवा जाड रवा जोही तुमच्याकडे आहे तो टाकून शेवटी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून सर्वांना वाटून घेऊ. हा आणि जर वाटताना आवश्यकता वाटलीच तर अगदी थोडं पाणी टाका आणि असं स्मूथ डोस्याप्रमाणे मीडियम पातळ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता याला एका भांड्यात काढून घेऊया. तर मी इथं अजून मीठ टाकलं नाही म्हणून आता या चवीपुरतं मीठ टाकू आणि सोबतच एक चिमूट खायचा सोडा टाकून याला छान ढवळून घेऊया. तर आपल्याला या बॅटरला रेस्ट द्यायचं नाही किंवा फर्मेंटसुद्धा करायचं नाही. तर तुम्हाला जो नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार बॅटर घट्ट किंवा पातळ बनवून अप्पम, आंबोळी काहीही बनवू शकता. मी याचे डोसे बनवणार आहे. चला मग याचे डोसे बनवूया. त्यासाठी मी लोखंडाचा तवा छान हाय फ्लेमवर गरम करून घेतलाय. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून तव्यावर थोडं पाणी शिंपडून तव्याला एका कापडाने कोरडं करून घेऊया. असं केल्यामुळे तवाही हलकासा थंड होतो व डोसाही तव्यावर छान पसरवता येतो. आता तेल किंवा तूप असं काहीही न लावता एक मोठी पळी बॅटर तव्यावर टाकून पसरवून घेऊया. असं डोसा व्यवस्थित पसरवल्यानंतर गॅस मीडियम करून तेल, तूप किंवा बटर जेही तुम्हाला आवडेल ते असं यावर सर्व बाजूंनी पसरवून घेऊया. हे पहा, वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर म्हणजेच डोसा छान भाजला की याच्या कडा सोडवून घ्यायचं. आता आपण याचा रोल करून याला काढून घेऊ. पहा, गव्हाच्या पिठाचा डोसा आहे म्हणून रंगही छान गव्हाळ आलाय व खूपच मस्त कुरकुरीत डोसा तयार झालाय. जर तुम्हाला डोसा आणखीन कुरकुरीत हवा असेल तर यात तीन चमचे रवा अजून वाढवला तरीही चालेल. तर तुम्ही असे क्रिस्पी डोसे नॉनस्टिकच्या तव्यावर बनवा किंवा लोखंडाच्या, हे खूपच छान बनतात. पण लोखंडाच्या तव्यावर बनलेला डोसा वेगळाच क्रिस्पी बनतो, याचा अनुभव तुम्ही डोसा लोखंडाच्या तव्यावर बनवून जरूर पहा.
तर प्रत्येक डोसा पसरवण्याआधी पाणी शिंपडून तवा हलका थंड करून घ्या आणि हा डोसा तयार झाल्यावर यावर तुम्ही सॉस, शेजवान चटणी, पनीर किंवा चीज जेही तुमच्या मुलाला आवडेल ते पसरवून रोल करून मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा कोणत्याही चटणीबरोबर किंवा सांबारबरोबर नाश्त्यामध्ये सर्व्ह करा. मग बघा घरातल्या प्रत्येकाला हा नाश्ता फारच आवडेल.